हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजलेत बघा सकाळचे साडेआठ पावणे नऊ आणि आज सगळ्यांची एकादशी. तर हा व्हिडिओ म्हणलं तर सोमवारचा व्हिडिओ आहे. सोमवारचा आणि मंगळवारचा दोन्ही दोन दिवसाचा व्हिडिओ मिक्स असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आज एकादशी असल्यामुळे बघा तर सगळ्यांचीच एकादशी असल्यामुळं तर अक्षूंनी आपल्या अक्षूचं चाललं आपल्या शेंगा भाजायचं. माझं म्हणलं तर माऊलीच्या पप्पांना लवकर जावं लागतं, तर त्यांच्यासाठी मी खिचडी बनवायला घेतली. आणि माऊलीचा पण उपवास असतो, तर सकाळी सकाळी माऊलीला काय नाही थोडंसं काय नाही काय थोडं का होईना फराळ करायला लागतं. जेवण असो जेवण ना असो काय असो. तर आपलं शाबू बटाटा बनवून झालेलं आहे. आणि इकडं माऊलीची पप्पांची गडबड कामाला जायची. इकडं बघ बाळा, आज माऊलीची सुद्धा एकादशी बघा.
हाय.
तर आपल्या अक्षूने इथं बसून बसून शेंगा भाजलेल्या आहेत. आणि इकडं आज आज एकादशी असल्यामुळं बघा कालच ना माऊलीच्या पप्पांनी असं मस्त दही आणलेलं आहे. तर मला बनवायचं होता शाबू वडं, पण करायला गेले एक आणि झालं एक असं म्हणल्यासारखं. तर आता सध्या बघा ह्यांना पण जायचं आहे लवकर आणि माझ्याकडं काही वेळ पण नाही आणि माझी पण तसं तब्येत बरी नाही <coughs> म्हणून मी शाबूच बनवलेला आहे. मोक्षदा एकादशी तर देवपूजा आवरून घेतली. जे काय दोन चार फुलं घावली होती बघा झाडाला आमच्या, तर असं बघा देवपूजा आवरून घेतली अगोदर. आणि आज घर म्हणलं तर इतकं शांत शांत वाटतंय ना. तर अक्षता माऊली दोघं पण गेले शाळेत. हे बघा दोघं पण गेले शाळेत, अक्षता माऊली. आणि आता वाजले सकाळचे साडे दहा. तर दोघं पण गेले शाळेत. असं शांत शांत वातावरण वाटतंय. आता वाजलेत बघा सकाळचे साडे दहा आणि आज सगळ्यांची एकादशी असल्यामुळे ना अक्षताची माऊलीची पण एकादशी असल्यामुळं सगळ्यांसाठी खिचडी बनवलेली. आणि माझं म्हणलं तर आज काम बघा तसंच राहिलेलं आहे. कपडे भांडी असं तशीच राहिलेले आहेत. काल इडली वगैरे बनवलेली ना रात्री, तर परत इडलीचं भांडं तसंच राहिलेलं. आज माहीत नाही मला असं का झालं आहे, तब्येत बिघडली. आज मला अक्षरशः उठायला सात सव्वा सात वाजलेल्या. आणि तिथून उठल्यानंतर बघा सगळी झाडून वगैरे काढायचं आणि बरंचसं माझं काम बापू आवरते, झाडून वगैरे काढायचं. मी जर उठली नसेल ना तर बापू काढत असते झाडून वगैरे. तर आज झाडून वगैरे काढून आंघोळ करून घेतली. आज माऊलीश पप्पा लवकर उठले होते माझ्या अगोदर. आणि माझं म्हणलं तर आज सात सव्वा सात वाजलेले उठायला. घरातलं सगळं काम आवरून झाले, तर राहिलेत कपडे आणि भांडे. मला काय झालं माहीत नाही, असं अचानक ना एकाएकी असं पाठीमध्ये चमकत होतं. असं उठायला इतका उशीर झाला दुखण्यामुळं आणि चेहरा वगैरे सुजलेला आहे सगळा, माहीत नाही कशामुळं झाले कशा नाही. अचानकच काही पण होऊ शकते माणसाला. तर जरा बरेच अजून कामं राहिलेले आहेत.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे सव्वा सहा आणि आज लवकरच दिवाबत्ती वगैरे झाली. आणि आज काय जास्त दळणं नव्हतं, आज दोन तीन पायल्या दळणं होती बघा, लवकरच दळून घेतले. आणि इतकं आज वातावरण बेकार आहे ना, सकाळपासून इतकी थंडी, ऊन म्हणलं तर आज अजिबात ऊन नव्हतं. तर आत्ताच बघा चहा वगैरे झाला आणि आज स्वयंपाकाला सुट्टीच आहे. तर आज आहे सगळ्यांची एकादशी असल्यामुळे ना तर सगळ्यांना फराळाचंच बनवायचे. तर बघा बाहेर म्हणलं तर भरपूर सारा अंधार पडलेला आहे आणि माऊलीचे पप्पा अजून आलेले नाहीत. तर आज सोमवार आहे ना, आज आमच्या इकडचा बाजार असतो. आज माऊलीच्या पप्पांना यायला भरपूर सारा उशीर होतो. बघा बराच असा अंधार पडलेला आहे आणि माहीत नाही मला पण अचानक असं का झालं. तर माझी पण तब्येत ना आज पूर्णपणे तब्येत बिघडलेली माझी. तर माऊली बाळ बघा थोडंसं कुठं नीट होतंय का नाही तोपर्यंत माझी तब्येत बिघडलेली आहे. माऊलीला पण सर्दी झालेली आहे, भरपूर सर्दी. परत परवा दिवशी बघा थंडी ताप आलेलं आणि माझ्यावरती माऊलीनं त्या दिवशी खरं सांगते कसला हे केलं होतं, इतकं मी घाबरून गेले ना, मला अक्षरशः वाटलं की खरंच माऊलीला लागलं की काय. तर खरंच बघ माऊलीला चेष्टा करत असतो माझी.
बॉल
छोटासा बॉल. अभ्यास झाला का नाही माऊली?
थोडा राहिला.
तू इथं असं का करतो रे, का अभ्यास करत नाही तू?
कसं करते.
आणि बघा माऊलीचं ना शाळेत आल्यानंतर अभ्यास नाही झाला तर बापू अजिबात अभ्यास झाल्याशिवाय झोपू देत नाहीत. दहा वाजू किंवा अकरा वाजू सगळा अभ्यास पूर्ण झाल्याशिवाय अजिबात सुट्टी नसती. तर दररोज सकाळी संध्याकाळी दोन तास एक तास ट्युशन असते माऊलीला बापूंकडनं, आहे ना.
हा
आता झाला का नाही अभ्यास?
थोडा राहिला.
आता ते पण राहिल्यानंतर ना बापू आल्यानंतर ते पण होऊन जाईल. तर आता बापू येश येईपर्यंत अभ्यास काही करू वाटत नाही त्याला, बापू आल्यानंतर सगळा अभ्यास करून घेते त्याचा. तर माऊलीला ना पप्पा अजिबात लक्ष देत नाही, तर बापूंकडे असते सगळं अभ्यास करून घ्यायचं, शिकवायचं सगळं.
हाय.
ए तोंडात जाईल माऊली. बघा कसा खोड्या करत असतो माऊली, लय आगापणा करतो, लय मस्ती करत असतो. आणि मी बरेच दिवस असं म्हणत होते मी ब्लाऊज शिवलेले ब्लाऊज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे शेअर करणार आहे. तर चला फायनली आज दिवसभर ना अजिबात मला मूड नव्हता व्हिडिओ शूट करायला. आणि आता म्हणलं तर स्वयंपाक पण बनवायच नाही, तर माऊलीच पप्पा आल्यानंतर खिचडी बनवायची. तर चला आता मी शिवलेले बर ब्लाऊज ना तुमच्याबरोबर शे शेअर करणार आहे. बघूया. तर जास्त म्हणलं तर फॅन्सी वगैरे अजिबात नाही. तर हे बघा हे ना असं पद्धतीचा मी हे गोल गळा काढलेला आहे, सॉरी थोडंसं मटका गळा काढलेला आहे, म्हणजे की गोलच. आणि माझ्या अंदाजे म्हणलं तर गोलच काढलेलं आहे. आणि असं बघायला गेला तर थोडासा मटका गळा वाटतोय. ह्याच्यावरती बघा नाडी वगैरे लावलेली मी.
खोलच गळा काढलेला आहे. आणि बाह्या म्हणलं तर हे बघा अशा पद्धतीनं मी फुगाबाई जास्तीत जास्त मला फुगाबाई आवडते, तर मी फुगाबाईचा ब्लाऊज शिवलेला आहे. आणि काही ताईंचं म्हणणं असं होतं की मागच्या वेळेस म्हणत होत्या की ताई तुम्ही सारखं फुग्याचा ब्लाऊज घालता का, तुम्हाला जास्त आवडते का? तर हो, मला अधूनमधून नेहमी ना आवडत असते फुग्याचा ब्लाऊज. आणि हे जे नाड्या, तर नाड्या मी ब्लाऊजमधल्याच लावलेल्या त्या, एकदम साधं सिंपल. आणि इकडं म्हणलं तर इकडं पण असाच, इकडं पण एकदम पसरून आणि मोठा म्हणजे की गोल गळाच काढलेला आहे. आणि छोटीशी बघा एकदम असं छोटीशी लेस लावलेली आहे. बघा अशा पद्धतीची ना ब्लाऊज शिवलेले आहेत मी, एकदम साधे सिंपल. आणि हे म्हणलं तर ह्याचा बघा त्रिकोणी गळा काढलेला आहे मी, असा त्रिकोणी गळा काढलेला आहे. आणि ह्याचा म्हणलं तर ह्याचा बघा असा पान गळा काढलेला आहे. आणि एकदम साधे सिंपल असं ब्लाऊज शिवले आहेत, डिझाईन वगैरे अजिबात नाही. ह्याचं म्हणलं तर बघा हे असं थोडीशी बघा लेस असं वापरलेली डिझाईनला. आणि जसं मला म्हणजे की जसं येईल तसे गळे काढलेले. तर हे बघा असं मस्त खिचडी आणि इकडं असं मस्त भगर बनवलेली. आणि जेवायला उशीर होतो, माऊली बाळाची पण एकादशी असती ना त्याला अजिबात दम निघत नाही. तरी बघा सगळ्याच्या अगोदर खायला बसलाय. आणि सकाळचे जे जे दही होतं तर ते अजून संपलेलं नाही, तर म्हणलं चला तेच दही घेऊया खायला आता आपण. बघा अजून बरंच राहिलेलं आहे. तर सकाळी सकाळी जास्त कोणी खाल्लं नव्हतं ना, थंडी असल्यामुळं भरपूर थंडी सुटलेली आहे आता संध्याकाळचं. हे बघा असं दूध गरम करायला ठेवले. आणि माऊलीच्या पप्पांनी मगाशी ना आज आमच्याकडचा बाजार असतो सोमवार, तरी बघा आज पण परत एकदा बाजार आमटी आणलेली, सह्याद्री बाजार आमटी. तर असं हे पेरे प्रेमिक्स आणलेलं आहे, टोमॅटो, मिरच्या आणि सगळ्यात जास्त माझ्या आवडीची पालक, मेथी आणलेले. तर बघू आपण परत. तर या सगळे फराळ करायला, आमचं चाललंय आता फराळ करायचं. हाय सगळ्यांना, तर आज हे व्हिडिओ आहे बघा मंगळवारचा. आणि आज माहीत नाही माझी अशी का तब्येत बिघडली, तर पूर्ण माझी तब्येत बिघडली. मला तर व्हिडिओमध्ये बोलूसुद्धा असं वाटत नव्हतं.
तर हाय सगळ्यांना. तर हे बघा आता वाजलेत बघा संध्याकाळचे सात साडेसात आणि माऊलीचे पप्पा अजून आले नाही. तर माऊलीचा इकडं चालला आहे अभ्यास. आणि व्हिडिओमध्ये मला बोलूस सुद्धा वाटत नव्हतं, काय माहीत ना काय झालं काय नाही. तर अजिबात तब्येत ना माझी अजिबात तब्येत ठीक नाही, तर तब्येत पूर्ण बिघडलेली आहे. नंतर दळणं दळायचं चालू आहे बघा माझं बाहेर. तर म्हणलं चला थोडासा का होईना व्हिडिओ शूट करूया. तर बाहेर म्हणलं तर पूर्ण सगळा अंधार पडला होता आणि माझी गिरण पण चालू होती. तर स्वयंपाक अजून बनवायचा आहे बराच, म्हणजे सात साडेसात वाजत आता माहीत नाही. माऊली पप्पा आले की म्हणलं चला स्वयंपाक बनवून घेऊया. आणि तब्येतीला काय झालं काय झालं माहीत नाही. पूर्ण सकाळपासून ना आज इतकं डोकं आणि पित्ताचा वगैरे त्रास असल्यामुळे बघा नुसतं चक्कर चक्कर यायचं आणि गोल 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 फिरवल्यासारखंच व्हायचं. माहीत नाही असं का होत होतं. तर इकडं म्हणलं तर हे बघा गिरण चालू आहे. आता तीन चार दळणं आले होते ना तेवढं दळून घेतले. जे काय दळणं दळले ते काय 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 घेऊन गेलेत आणि काय काय एक दोन राहिलेले आहेत. हे बघा एक आठवडा झालं तर गवताला म्हणलं तर तब्येत बरोबर बरोबर नसल्यामुळे ना गवताला पण ब्रेक चालू आहे. तर दररोज म्हणलं तर बापूच आणत असते शेळीसाठी गवत. हे बघा माऊलीश पप्पा अजून आलेले नाहीत. तर भरपूर सारा बाहेर अंधार अंधार पडलेला आहे. माहीत नाही असं का होतं कधी कधी.